नमस्कार मित्रांनो, माझ्या अंजली ठोंबरे प्रोडक्शन या युट्यूब चॅनल मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जर कोणी चॅनल वरती नवीन असेल तर आता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर मित्रांनो, आमची जानू मामाच्या गावाला गेली होती आणि जानू तर व्हिडिओ मध्ये पाहिले असेल तुम्ही, फेसबुक वरती बी पाहिली असेल आणि आता युट्यूबला पण जानूचा जानूची लई इच्छा होती माझा व्हिडिओ बनव व्हिडिओ बनव म्हणून. आज जानूचा व्हिडिओ बनवती. आज व्हिडिओ बनवती ना तुझा?
हो.
हा हा, मग काय बोलणार आहे व्हिडिओ मध्ये?
हो. बोला.
काय बोलणार आहे या? तर इकडे बघा मित्रांनो, आजारी होती त्याच्यामुळे स्टोऱ्या काही टाकलेले नाहीत मी. इकडे बघा, इथं मला तोंडाला जर आलेला आहे.
असं आता किती वेळ हिलव
आजारी होती दवाखान्यात. हा
असं आता किती वेळ हिलव कर.
मग कसं काढले? जान्हवीला आणलेले आता वह्या, पुस्तक, कलर पेंट काय काय आणले. आता ले आता अभ्यास करणार ना रोज?
हा.
रोज शाळेत जाणार का?
हा.
हा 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 काय करते या?
हा.
पाडे किती पर्यंत पाठ येतो? किती पर्यंत आहेत? पाच पर्यंत येते. मी तो मी तो पाच पर्यंत पाडे पाठ आहेत का? बावळट कुठली. नऊचा पाडा म्हण बरं. येतोय का? नाही येत का? मग काय केलंस? हा
आम्ही गेलतो आजीला सोलायला, तेव्हा पप्पा म्हणलं काय काय घ्यायचंय.
बघ अंकल पेटी ही कसली कसली आणली, काय काय आणली, सगळं आणलंय का सामान?
हो, टिफिन बॅग, पलीची कॉम्पोस्ट पण कोण.
काय काय आणलंय बघू, दाखव कसली आणली अंकल पेटी.
हो.
हे आणली होय असली.
हा.
छान आहे अंकल पेटी. कितीची आहे? ह्याच्यात किंमत असेल. हे बघा मित्रांनो, एकशे वीस रुपयाची अंकल पेटी. किती? एकशे वीस रुपयाची अंकल पेटी.
हा.
ह्याच्यात सगळे विषय आहेत, ए टू झेड विषय आहेत ना, तीन विषय आहेत. लहान मुलांसाठी ही अंकल पेटी खूप छान आहे मित्रांनो. ह्याच्यात इंग्लिश आहे, इकडे बघा सगळं आहे ह्याच्यात, इंग्लिश आहे, मराठी आहे, सगळं सगळं काय आहे बघा याच्यामध्ये.
ए बी सी डी बी सगळं आहे मम्मी. आणि मम्मी आणि मराठी बी आहे आणि त्याचं हे पण आहे, इंग्लिश मधून पण आहे फळांची नावे सगळं.
पाडे पण आहेत, फळे आहे, फळांची नाव आहेत, सगळं खूप छान आहे अंकल पेटी. इंग्लिश मध्ये बी आहे ना?
हा, सगळं इंग्लिश मध्ये पण आहे आणि मराठीमध्ये पण आहे
हा हे बघा सगळं आहे, मराठी आहे, इंग्लिश आहे, गणित आहे, ह्याच्यामध्ये सगळं आहे आणि खूप छान अंकल पेटी आहे.
आणि वाचायला बी आहे.
अशीच अंकल पेटी तुम्ही समजा तुमच्या मुलांना आणा म्हणून. हा सांग,
अशीच अंकलपेटी तुमच्या मुलांना बी आणा मित्रांनो. आणि बारक्या मुलांसाठी चांगल्या अंकलपेटी आहे. ह्याच्यात मुलं ह्याच्यात सगळं शिकतात, इंग्लिश, मराठी, गणित बिणित सगळं शिकतात. म्हणून तुमच्या पण तुम्हाला आवड असली तर असले आणावं, ते आणावं, तर तुमच्या म्हणण्याने आणा, काय आम्ही नाही म्हणत. असली तुम्ही अंकलपेटी आणायची मित्रांनो, असं काही नाही. आणि ही सगळ्यात छान आहे, एकशे वीस रुपयाची अंकलपेटी आहे.
अजून काय आणले दाखव बरं.
वया
वह्या कोणत्या कोणत्या आणले? तीन वह्या. आता ही कितवीत गेली जानू? दुसरीत गेली. कितवीत गेली बाळा?
दुसरी.
तुझं पूर्ण नाव सांग.
जान्हवी चंद्रकांत ठोंबरे.
हम्म इकडे बघा एक वह्या आणलेले आहेत. ही किती रेगी आहे? ही इंग्लिशची वही आहे, चार रेगी.
ही पाच.
आणि एक इंग्लिशची. आणि ही बघा आता ही कशाची आहे? ही आहे मराठीची वही.
इंग मराठी.
मराठीची पण आणली या. ही कशाची आहे बरं? ही बघा, ही आहे गणिताची वही.
गणितची.
गणित, मराठी आणि इंग्लिश. पहिली दुसरीला तीनच विषय असतात, त्यामुळं गणित, मराठी आणि इंग्लिश. आता आणलेली ही अंकलपिटी आणली, ह्या तीन वह्या आणल्यात. अजून काय आणले दाखवू?
Tiffin bag.
Tiffin bag आणली. हो का, ही टिफिन बॅग पण आणलेली आहे जान्हवीला आमच्या. अजून बघू काय आणले.
अरे वा, आता कलर.
ह्या टिफिन बॅग मध्ये नुसता डबा नेऊन खायचा नाही, अभ्यास बी करायचा. हा हा. आणि हे काय आणलेले? वॉटर कलर आणलेले. आता कसं का- कोणाचं चित्र काढणार आहे, आईचं का बापाचं?
तुझं नाही तर पप्पाच.
<laughs> आहे हो का, कलर वॉटर कलर पण आणलेले आहेत. आता हे वॉटर कलर नाही हिला येईल का रंगवायला, पण तिचा नाद पुरा केला या. आता हे कलर पण आणलेले. बघू अजून काय आणले.
कंपाऊंड.
आता हे बघा, कंपास पण आणली. कोणती आणली तर परीची आणली. इकडे बघा, ती म्हंटली परीची कंपास.
आणि मम्मी, तुला एक दाखवायचंय.
हा काय आहे याच्यामध्ये?
हो का? हो. हो हो हो, बघ की ही बघ की कसं आहे, ही बघ की कसं आहे मम्मी.
सामान बी भरून ठेवलंय. हे बघा, पेन्सिल सुद्धा दोन नवीन आणलेले ते. हा, आणि इकडे बघा, हे कॅल्क्युलेशन पण करता येते, कॅल्की पण करता येते ह्याच्यावरती. बघा इथं काय एक दोन तीन असं दबते तिथं बटन. इथं गणित करायचे असतात ह्याच्यावरती. ही कंपास आहे. कितीची कंपास आहे ही?
ये ये.
एकशे चाळीस रुपयाची कंपास आहे, एकशे चाळीस रुपयाची. इकडे बघा, इथं शॉर्पनर वगैरे आहे. इथं.